पातुर्डा बुद्रुक अतिक्रमण प्रकरण 13 दिवसांच्या आमरण उपोषणाची सांगता. अखेर तहसीलदारांच्या मध्यस्थीने आणि पोलिसांच्या लेखी आश्वासनाने तोडगा. संग्रामपूर, 8 जुलै 2025 रोजी पातुर्डा बुद्रुक येथील अतिक्रमण प्रकरणावरून गजानन समाधान वानखडे यांनी तहसील कार्यालयासमोर सुरू केलेले 13 दिवसांचे आमरण उपोषण अखेर तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या मध्यस्थीने आणि तामगाव पोलीस स्टेशनच्या लेखी आश्वासनाने शांततेत संपुष्टात आले. उपोषणकर्त्याच्या घरासमोरील अतिक्रमण हटवावे या मागणीसाठी सुरू असलेल्या या आंदोलनामुळे संपूर्ण परिसरात तणाव निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर तहसील कार्यालयाने घेतलेल्या दखलांनंतर अतिक्रमण प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याची माहिती देत न्यायालयाच्या निकालानंतर आवश्यक ती कारवाई ग्रामपंचायतमार्फत करण्यात येईल, असे स्पष्ट करण्यात आले. त्याचप्रमाणे तामगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र पवार यांच्या स्वाक्षरीने दिनांक 8 जुलै रोजी दिलेल्या लेखी आश्वासनात नमूद करण्यात आले की, न्यायालयीन निकाल उपोषणकर्त्याच्या बाजूने लागल्यानंतर पोलीस संरक्षणाची गरज भासल्यास ग्रामपंचायतीच्या मागणीनुसार पोलीस संरक्षण नक्कीच पुरविण्यात येईल. या निर्णायक क्षणी उपस्थित असलेल्या मान्यवरांमध्ये तहसीलदार प्रशांत पाटील, गटविकास अधिकारी पायधन, तामगाव पोलीस स्टेशनचे गवांदे व इतर दोन कर्मचारी, पातुर्डा बुद्रुक ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक मारुडे, समाजक्रांती आघाडीचे सर्व पदाधिकारी यांचा समावेश होता. या सर्वांच्या समन्वयातून शासन, प्रशासन आणि पोलीस विभागाच्या संयुक्त प्रयत्नांनी हा तिढा निकालात काढण्यात यश आले. या घटनेमुळे पातुर्डा बुद्रुकमधील सामाजिक आणि प्रशासनिक वातावरणात निर्माण झालेला तणाव काहीसा निवळला असून ग्रामस्थांमध्ये दिलासा व समाधान व्यक्त केला जात आहे. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.